Chhatrapati Shahu Maharaj English medium school Savali Sadoba व संत सेवालाल महाराज कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सावळी सादोबा येथे गोकुळ अष्टमी उत्सव आनंदात साजरा करण्यात आला. गोकुळाष्टमी निमित्त शाळेत विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांचे प्रदर्शन केले व राधाकृष्ण यांच्या वेशभूषेत काही विद्यार्थ्यांनी हजेरी लावली व दहीहंडी फोडून प्रसादच्या रूपात चॉकलेट वाटप करत हा दिवस शाळेच्या मैदानात उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी शाळेचे मैदान फुलहार, फुगे, दहीहंडी रांगोळीने सुशोभित करण्यात आले होते. शाळेच्या मैदानात दहीहंडी बांधण्यात आली होती. जन्माष्टमी गाण्यांच्या तालावर विद्यार्थी आणि शिक्षकांनी नृत्य केले. हे कार्यक्रम पार पडण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री अनिरुद्ध खरतडे सर व तसेच शाळेतील शिक्षकवृंद निसार शेख sir, Rupesh Rathod sir, Pritam Kawhar sir, Imran Khan sir, Vinod Tamgadge sir, Sunil Rathod sir, Madhuri Tarale madam, Sushma Khartade madam, Sakshi Chavan madam, Sonali Kudmate madam, Milan Rathod madam, Mamata Bahade madam, Parveen Khan madam, Pramita Shende madam यांनी मोलाचे कार्य केले. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News twenty four aapki awaz.
फोड फोड.